सुबाई काय शोधताय काय पाहिजे का तुम्हाला काही नाही पाहिजे बक्ते माझे मी सासूबाई चहा करू का तुमच्यासाठी राहू दे काय नको करू तू मला काय हात पाय नाही का चहा करायला करते माझे मी बरे काही अगं ताई दे बर आहे माझे ये ये काय गाय काय झालं मला समजलं दोन दिवस झाले तशी तू वहिनी सोबत नीट बोलत नाहीये अगं मग तुझी बहिणी काय लईसा ani का अगं ती ल आतल्या गाठी करीती आणि माझी सेवा करायचं ढोंग करीती कुणी भरला तुझ्या डोक्यात असं अग मला येडीला काय कळतय पण ती शेजारची सर्व अक्का आहे ना तीच मला सांगत होती काय ना या सुनांची जातच लय लबाड असती तिच्या सुनेच उदाहरण घे ना कसं गोड गोड बोलून ना सर्व अक्काची अक्की जमीन स्वतःच्या नावावर करून घेतली आणि आता है ना सर्व अक्काला नीट बघत बी नाही आपली बी पुढे जाऊन तशीच वागली तर त्यामुळे ना आतापासूनच सावध राहायला पाहिजे

देखवत त्याच्यामुळे ना त्यांच्या बोलण्यामुळे ना आपल्या घरात नाही भांडण होऊन द्यायचे डाउनलोड शेअर चॅट